नमस्कार, मी कोमल गवस, गुड न्यूज महाराष्ट्र कार्यक्रमात आपलं स्वागत. कधी कधी आवड म्हणून तर कधी समाजहित लक्षात घेऊन शिक्षण, तंत्रज्ञान, शेती अशा विविध क्षेत्रात समाजोपयोगी कार्य घडत असतं. मग ती गटशेती असो, पाण्याविषयक एखादा प्रकल्प असो किंवा एखादा व्यवसाय असो, यामुळे अनेकांच्या आयुष्यात परिवर्तन घडून येतं. आजच्या भागात अशीच काही प्रेरणादायी कार्य आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी पाहूयात आजच्या भागाची छोटीशी झलक. रेंट्री फाउंडेशनच्या उपक्रमामुळे पुण्यातल्या साखर गावात सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वॉटर एटीएम मधून शुद्ध आणि स्वच्छ पाणी उपलब्ध. अकोलामधल्या चांदूर गावातल्या शेतकऱ्यांनी शंभर एकरहून अधिक शेतात सेंद्रिय पद्धतीनं केली भाजीपाल्याची लागवड. धनगर समाजाला स्थिर आयुष्य देण्यासाठी बुलढाण्यातल्या दादाराव हटकर यांनी सुरू केला बंदिस्त मेंढीपालनाचा व्यवसाय, शेतीतही राबवले विविध प्रयोग. साताऱ्यात महिलांनी महिलांसाठी उभारलं खास वुमेन स्पेशल हॉटेल, हॉटेलचा सर्व कारभार महिलांच्या हाती. आणि जळगावमधल्या शेंदुर्णी इथल्या जगताप कुटुंबियांनी साकारलेलं चंदन लेपाचं यंत्र थेट केदारनाथ मंदिरात. पुणे जिल्ह्यातल्या.